भारतीय संस्कृती विविध प्रकारे सण उत्सवचे आयोजन करण्यात येते. विशेषतः महाराष्ट्रात सण व उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. या सणांमध्ये विशेष म्हणजे श्रावण महिन्यात येणारे सण धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जातात. या श्रावण महिन्याच्या सुरुवातीला श्रावण सोमवार सुरुवात होते आणि धार्मिक दृष्टीनं खूप महत्त्वाचा सण म्हणून मानला जात असतो. त्याचप्रमाणे श्रावण महिन्याच्या माध्यमातून श्रावण मास निमित्तानं रुद्र अभिषेक आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी ज्योती विद्या वाचस्पती श्री पुरुषोत्तम जोशी गुरुजी यांच्या सखोल ज्ञानातून व अभ्यासातून सर्व भाविकांनी या रुद्र अभिषेकाचं महत्त्व आणि त्याचबरोबर तेथे विविध रुद्राभिषेक आयोजित करण्यात आले. सोमवार दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी आनंदनगर नाशिक रोड येथील रामेश्वर मंदिर येथून पूजन करून ज्योती वा विद्या वाचस्पती श्री पुरुषोत्तम जोशी गुरुजी यांच्या हस्ते वारकरी संप्रदाय त्याचबरोबर भक्तगणांनी या ठिकाणी उपस्थित असलेले दत्ता नाना गायकवाड, शरदजी जगताप, अतुलभाऊ धोंगडे यांनी गणेश पूजा करून मुख्य रुद्र अभिषेक स्थळे मिरवणुकीच्या माध्यमातून टाळा मृदुंग वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून कदम लॉन्स आनंदनगर नाशिक रोड स्थळी होऊन येथे या कार्यक्रमाची भ सुरुवात भक्ती मार्गानं कदम लॉन्स आनंदनगर नाशिक रोड येथे भव्य रुद्र अभिषेकासाठी प्रस्थान झाले. प्रथमतः गुरुजींचा सन्मान सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे आयोजक अतुलभाऊ प्रकाश धोंगडे यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. मोठ्या प्रमाणामध्ये भक्तगण आणि भाविक आपल्या रुद्राभिषेकासाठी मोठ्या भक्तिभावानं अवस मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिवमूठ तांदूळ, तारीख बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस शिवमूग तीळ व लिंबू रस अभिषेक, दिनांक सोळा ऑगस्ट शिवमूठ मूग रक्षाबंधन, सव्वीस ऑगस्ट शिवमूठ जवळ अभिषेक अशा प्रकारे या ठिकाणी या अभिषेकाचं आयोजन करण्यात आलं असून मार्गदर्शन गुरुजी पुरुषोत्तम जोशी यांच्या साध्या आणि सोप्या भाषेत माहिती देण्यात आली असून या प्रसंगी अभिषेक कार्यकर्त्यांनी मोठ्या मनोभावे धार्मिक सर्व सोपस्कार पूर्ण करून पूजा करण्यात आली. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रमाची सांगता अतुल प्रकाश धोंगडे यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि सर्वांचे या प्रसंगी सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी आयोग कार्यक्रमाचे आयोजक अतुलभाऊ प्रकाश धोंगडे, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी शरदभाऊ जगताप, शिवा धोंगडे, शहरकर काका, तसेच त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर वारकरी वारी करणारे वारकरी संप्रदायाचे यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. यात वसंतराव पाळदे, सौ सिंधुताई पाळदे, सौ इंदुताई खरगे, सौ रंजना जाचक, पोपटराव धात्रक, रमेश खाडे, मीनाताई खाडे, दौलतराव सोनवणे, बाळासाहेब गवळे, पाटील साहे, सीमा पाटील बडगुजर व सौ बडगुजर ताई, जानूकाका कुलते, शिवाजी शिंदे, सौ राजश्री शिंदे, हरिभक्त परायण खाडे गुज खाडे गुंजाळ महाराज, सौ अलकाताई गुंजाळ आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या भक्तिभावात या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
ठिकाणी जे वारकरी आहेत त्यांना तो ती गोष्ट प्रसंग माहिती आहे. काका पंढरपूर वारी पूर्ण झाली, तिथनं व्यवस्थित आले. सिन्नरच्या आसपास कोणाच्या घरी थांबले होते कॉफीसाठी?
दापूर या ठिकाणी कॉफी घेण्यासाठी थांबले, कॉफी घेतली, व्यवस्थित पंढरपूर वारी पूर्ण झाली आणि सिन्नरपासनं फक्त पाच किलोमीटर अंतरावरती त्यांना गाडीचा अपघात असा झाला आहे, गाडीने पलटी मारल्या दोन. आणि आज आमच्या मावशी, त्या जाचक मावशी पण आहे इथे, परत खाडे मावशी पण आहे, यांना नखा इतका सुद्धा खर्च केलेला नाही. म्हणजे भगवंत तुमच्या पाठीशी आहे. ती गाडी तुम्ही कधी गेले ना, आपल्या गॅरेजवर उभी आहे, बाहेर साईडलाच लागलेली, तुम्ही बघितलं तुम्ही म्हणशाल खरंच का या व्यक्तीला साक्षात्कार झाला. आणि त्यासोबत त्यांच्यासोबत गाडीत जे होते त्यांना देखील कुठल्याही प्रकारे खर्चटले. समोर आज तुमचे उभे सगळे ते गाडीत होते चार जण. या ना मावशी पुढे. अजून कोण होतं? अजून एक होते काका, अजून एक काका होते समोर उभे. आणि किती दिवस झाले वारी संपून, कुठल्याही प्रकारे समोर उभे बघा, म्हणजे भगवंताचं केलं कमी पडत नाही. कुठे आडवा येईल याची कोणी शाश्वत.
जीवनामध्ये भगवान शिव कृपा करून तुमचा परिवार आणि तुम्हाला आनंद देव. या ठिकाणी मी पुरुषोत्तम गुरुजींबरोबर असलेला सगळा वृंद अतिशय तालात स्वरात या ठिकाणी मंत्र उच्चाटन अधिक वादन गायन आणि गुरुजींनी परत एकदा परत बोलतोय की तुम्हाला जे मार्गदर्शन केलं अगदी साध्या सोप्या भाषेत सहजगत्या त्यांना तुम्हाला पोहोचेल असं एवं तुळशी प आपलं बेलपत्र कसं ठेवायचं अशा बारीक बारीक गोष्ट तुम्हाला सांगून तुमच्याकडून रुद्राभिषेक करून घेतलाय. त्यांना सुद्धा भगवान शिव अशीच वृत्ती बुद्धी देव आणि त्यांना आयुआरोग्य लाभो अशी भगवान शिवाजवळ मी प्रार्थना करतो. आणि जाता जाता माझ्या अतुल दादाला सुद्धा त्यांच्या परिवाराला सुद्धा भगवान शिव कृपा करो, त्यांचं सुद्धा वातावरण त्यांच्या जीवनामध्ये आनंदमय करो अशी मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या दोन मिनिटाची शब्दाला.
संदर्भात थोडक्यात सांगा.
नमस्कार. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रावण मास निमित्ताने आपल्या या आनंदनगर आणि कदम लॉन्समध्ये रुद्राभिषेक, आशुतोष उपासना रुद्राभिषेक कार्य करत आहोत. या उपासनेचं फल श्रावण मास हा पंच्याहत्तर वर्षानंतर असा श्रावण मास या ठिकाणी आलेला आहे. हा श्रावण मास म्हणजे प्रतिपदेला श्रावण मासाची सोमवाराने सुरुवात होते आणि अमावस्यासुद्धा सोमवाराने समाप्ती होते आणि असा जो पुण्य पावन काल श्रावण झालेला आहे, हा श्रावण मास साधारणतः पंच्याहत्तर वर्षानंतर आलेला आहे आणि या अद्भुत श्रावण मासानिमित्त सर्व सहकार्यांनी मिळून.
करा आणि तुमच्या संकटातून मुक्त व्हा. दुसरी गोष्ट विशेष म्हणजे आजकाल आपण ज्योतिषाकडे पत्रिका घेऊन गेलो तर खूप महत्त्वाचा ग्रहांचा दोष असतो आणि दुसरा दोष असतो म्हणजे पितृदोष. कुठला दोष असतो? पितृदोष. आपल्या घरामध्ये सारखं आजारपण निर्माण होणं त्याचा महिला एक संकेत आहे. किंवा एक आजार झाला की दुसरा आजार, दुसरा आजार झाला की तिसरा आजार, तिसरा आजार झाला की चौथा आजार, आले लक्षात? सारखं आपण दवाखान्यामध्ये पैसे घालत असतो, त्याला पितृदोष असं म्हटलेलं आहे. तर मुळात म्हणजे पितृदोष. पद्मपुराणातला संदर्भ जर घेतला तर तुळशीचं महत्त्व खूप वाढतंय. आलं लक्षात? आता भगवान विठुरायाच्या याच्यावरती तुळशी मंदिराशिवाय दुसरं काही शोभत नाही. फुलाचा हार घाला, पण विठुरायाला तुळशीचा हार घातला की फार भव्य दिव्य विठुराय आपले दिसतात, बरोबर नाही? त्यामुळे तुळशी फार महत्वाची, तुळशीची पूजा फार महत्वाची आहे. की कोणी सांगितलंय? भगवान शिवशंकरांनी, ज्यांची पूजा आपण करतोय त्यांनी सांगितलं की तुळशीची पूजा आपल्या घरामध्ये स्त्रीच्या हाताने झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. काय झालं पाहिजे? झालीच पाहिजे. आता हरिपाठ तर घेतलाच पाहिजे, पण ते होतं न होतं आपल्या पद्धतीने निदान कमीत कमी तुळशीची पूजा तरी आपण करावी. आले लक्षात? महत्वाचं. दुसरी गोष्ट महत्वाची अशी आहे की तुळशीचा रोप जर महादेव मंदिराच्या आजूबाजूला, एक महत्वाची गोष्ट, याच्यावर टीका टिप्पणी भरपूर होईल आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पद्मपुराणाचा आधार आहे. कुठला आहे? पद्मपुराणाचा आधार आहे. शिवमंदिरामध्ये तुम्ही आजूबाजूला तुळशीचं रोप लावू शकता. काय करू शकता? तुळशीचं रोप जर तिथे लागलं तर हजारपट रुद्राभिषेकाचं फल तुम्हाला प्राप्त होईल. किती? हजारपट रुद्राभिषेकाचं फल तुम्हाला प्राप्त होईल. तीच तुळशी आता काही वेळेस काय होतं की बऱ्याचशा घरामध्ये तुळशी राहत नाही, ती जळून जाते. होतं का? बऱ्याच जणांच्या घरात होतं का? तर मग काय करायचं अशा वेळेस जर ती तुळशी जळत असेल तर पूर्णपणे जळू द्यायची.
तिला हिरवं पान एकही नसलं पाहिजे. अलगद ती तुळस काढायची, तिचं मूळ सगळं काढून घ्यायचं, मूळ पाण्यात विसर्जन करायचंय, मुळापासून अर्धा भाग करायचा आहे, तो बांधून आपल्या दरवाजावरती ठेवायचे, दरवाजावरती बांधायचंय. राहिलेला भाग जो आहे त्याची माळ करता आली तर हनुमानाच्या गळ्यात घालायची. कधी घालायची? हनुमान. कधी घालायची? एकादशीला तुम्ही घालू शकता. कधी घालू शकता? एकादशीला. तुमच्या घरात परत तुळशी जळणार नाही. फक्त तुमच्या काही जर चुकीच्या प्रमाणाने ती जळू शकते, पण असं जर पितृदोषामुळे जर होत असेल तर शंभर टक्के हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अडचण येत नाही. आता एक फार मोठं उदाहरण तुम्हाला देणार आहे व खूप मोठं विधान मी या ठिकाणी करणार आहे. त्या विधानाचा खूप टीका टिप्पणी होऊ शकते. आले लक्षात? एखादा व्यक्ती आयुष्यभर दारू पिला, कुठलंही चांगलं कर्म केलं नाही, सगळे वाईट कर्म त्याने केले आणि अंत्ययात्रा त्याची निघाली. अंत्ययात्रा निघाल्याच्या नंतर त्याला त्या ठिकाणी आपण अमरधाममध्ये नेलं आणि त्याला आता शेवटी संस्कार करण्याची तयारी, आगडी स्थापन करण्याची तयारी झाली. आणि त्यावेळेस जर तुम्ही एक तुळशीची काडी वाळलेली त्याच्यामध्ये जर घातली तर त्याला वैकुंठ लोक प्राप्त होतो. काय होतो? वैकुंठ लोक प्राप्त होतो. असा तुळशीचा महिमा आहे. आता हे सांगायला गेलं तर लोक म्हणतील अरे तुळशी जाळायची नसते. आले लक्षात? ब्राह्मणाने जर होम करताना तुळशी जर हवनामध्ये टाकली तर दहा पट हवनाचं पुण्य प्राप्त होतं. किती पट? दहा पट हवनाचं पुण्य प्राप्त होतं. पण आपल्याला काही तुळशी जाळून घ्यायची नाही. तुळशी जळालेली असेल, ते लाकूड असेल तरच आपल्याला ते घ्यायचंय आणि ती तुळशी आपल्याला त्या ठिकाणी हवनामध्ये तुम्ही टाकू शकता. आले लक्षात? जर एखादा व्यक्ती खरं तर म्हणजे आता काय होतं की मग आता पद्मपुराणामध्ये दिलेलं आहे किंवा खूप तुळशीमध्ये त्यांना आपण जाळलं पाहिजे. कशामध्ये? त्या देहाला जाळलं पाहिजे. वैकुंठ लोक प्राप्त होण्याकरता इतकं मोठं तुळशीचं महात्म्य आहे. आले लक्षात? तुळशीची माळ आपण गळ्यात घातलीच पाहिजे. शैवपंथी, वैष्णवपंथी असे वेगवेगळ्या पद्धतीचे लोक आहेत, त्या पद्धतीने आपापल्या परीने घाला, पण निदान कमीत कमी तुळशीची माळ गळ्यामध्ये असली, असली पाहिजे. वैजयंती माळ आहे. वैजयंती माळा माहिती तुम्हाला? वैजयंती माळा म्हणजे काय? नाही माहिती आहे. ती वैजयंती माळा सुद्धा तुळशीचीच आहे. कशाची आहे? तुळशीचीच आहे. ती वैजयंती माळा सुद्धा तुम्ही गळ्यामध्ये घालू शकता. आलं लक्षात? असं तुळशीचं महात्म्य या ठिकाणी आहे. म्हणून तुळशीची पूजा आता जे कोणी करत नसेल त्यांनी उद्यापासून सुरू करणार आहे का? नक्की करणार आहे का? नाही तर इथे रुद्राभिषेक कराल आणि आई वडिलाला घरी जाऊन चिडचिड करणार, करणार आहे का? असं घरी करू नका. इथे आपण पूजा करू आणि सासू सासऱ्याला म्हणून तुम्ही हाताने करून जेवण करा, असं होणार तर मग त्या रुद्राभिषेकाचा काही उपयोग होणार? आलं लक्षात? म्हणून गुरुजी तुम्ही सांगितलेलं आहे तुळशीचा आपण एखादी काडी टाकून देऊ, वैकुंठ लोकात जातील ते. <laughs> गुरुजी तुम्ही सांगितलंय तुळशीचं रोप आपण टाकून देऊ आणि ते वैकुंठ लोकात आहे, पण जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत आम्ही काही सेवा करणार नाही. आले लक्षात? सेवा करणार नाही, असं काही करू नका. कुठलाही अभिषेक असेल, कुठलीही पूजा असेल, अर्चा असेल, आपले सासू सासरे, आई वडील ह्या सर्वांच्या जर आपण जर त्यांना त्रास देऊन जर पूजा करत असू तर या पूजेचा काही उपयोग होणार नाही. अगदी म्हणजे आपण जर झोपेत असणारं लेकरू, आपलं घरचा मुलगा मुलगी, त्याला जर आरे म्हणून जरी उठवलं तरी ब्रह्महत्येचं पातक आहे. काय आहे मग बघा बरं, किती ते आपण पाप करतो दिवसाभरामध्ये, करतो का नाही? बरोबर नाही. परंतु त्या पापाचा क्षय करण्याकरता आपण जी काही आराधना आपण या ठिकाणी करत आहोत तर कायिक, वाचिक, मानसिक तीन प्रकारचे दोष आहे. किती प्रकारचे? कायेने केलेले दोष, वाचेने केलेले दोष आणि मनामध्ये केलेले दोष. ह्या सर्व दोषांचं निरसन आपल्याला नष्ट करायचं आहे आणि आपलं जीवन सुखमय आपल्याला बनवायचं आहे. त्यामुळे कोणी आई वडिलांना घरी त्रास देत असेल तर अशा मुला मुलींनी आई वडिलांना त्रास देऊ नका, कारण त्यांच्यासारखा देव दुसरा कोणी नाही. जसे आपल्या घरामध्ये आई वडील आहे तसे सासरी गेल्यानंतर आपले सासू सासरे आहे, म्हणून.